शेतकऱ्याला सांगा आज 21 जून ला ना विदर्भात बऱ्याच ठिकाणी म्हणजे पाऊस पडेल आज, म्हणजे खूप ठिकाणी, म्हणजे सर्वदूर नाही पडणार पण भाग बदलत पडणार आहे.
हा सर.
त्याच्यानंतर 22ला आणखी तिकडे विदर्भात आहेत, म्हणजे सांगतो जळगाव जिल्हा आणि आपलं घाटाच्या खाली पुन्हा इकडं सिंदखेडराजा, जालना जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, अकोला, अकोट, इकडं हिंगोली, वाशिम, यवतमाळकडं, त्याच्यानंतर इकडं परभणी जिल्ह्यात ह्या भागात नाही 21, 22, 23 पर्यंत भाग बदलत सर येणारच आहे थोड्या थोड्या अर्ध्या अर्ध्या घंट्याच्या.
हा सर. एक.
आणि 23, 24, 25 लातूर, धाराशिव, बीड, परभणी इकडे येतील 23, 24, 25 तिकडे सर राहतील. आणि कोकणात मात्र चालूच राहतील सरी 25 तारखेपर्यंत सुरूच सुरूच 5-7 जिल्ह्यामध्ये कोकणात. आणि म्हणजे असं सर्वदूर पाऊस नाही पण भाग बदलत सुरू सरी राहणार आहे.
हा सर, तर राज्यात जो सर्वदूर पाऊस आहे तो कधी पडेल ते अवस्थेत काय अंदाज द्या.
हे वारं 25, 26 ला बंद होणार आहे. मग हे ज्यावेळेस वारं बंद होईल त्यावेळेस मग वातावरण तयार होईल. मग ते काय होईल जूनच्या शेवटचा आठवडा, जुलैच्या पहिल्या आठवड्यात मग ते सर्वदूरचा पाऊस
हा सर, हे 22, 23, 24 जून पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. आणि याची सर म्हणजे जे पाऊस मध्यम स्वरूपाचा असेल का कसा जोरदार असेल?
ते थोडा पेंडोलात पडणार आहे.
हा, म्हणजे पिकांना आधार होण्यास.
पिकाला जीवदान, ज्याने पेरलं त्याला जीवदान.
हा.
पण हे बराच म्हणजे विदर्भातच आता काय होणार ते विदर्भाकडे जरा बॅटिंग आहे कशी, इकडे जळगाव जिल्हा, संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, पुन्हा वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, ह्या पट्ट्यामध्ये असं यवतमाळ इकडे असा पट्टा पाऊस राहणार आहे.
हा सर.
म्हणजे हे 21, 22, 23.
हा, म्हणजे 3 दिवस भाग बदलत पाऊस राहणार आहे आणि 25.
पण सर्वदूर नाही बरं का, फक्त कुठंतरी जिल्ह्यात काही भागातच पडणार आहे, सगळीकडे नाही पडणार.
हा, म्हणजे भाग बदलतच पाऊस म्हणजे आणि असा म्हणजे भाग बदलत बदलत असा पाऊस पुढे पुढे चालत राहील, म्हणजे सारखा पाऊस.
आणि त्याच्यानंतर 23, 24, 25 ला पुन्हा ते पाऊस लातूरकडे इकडे राहील, पुन्हा आणखीन वातावरण चेंज होत राहील. पण बऱ्याच ठिकाणी म्हणजे खूप लोकांना जीवदान भेटेल पेरणी केलेला याला, म्हणजे असं एकदम असं कसं बंद होणार नाही पाऊस. म्हणजे असा समजा खंड म्हणलं की कसं असं 20 दिवस पाऊस बंद, कुठं महाराष्ट्रात कुठं पाऊसच दिसत नाही, तशी परिस्थिती नाही राहणार, कुठं ना कुठं ह्या सरी सुरूच राहते.
हा, म्हणजे 21 ते 22 ते 25 जून पर्यंत भाग बदलतच पाऊस राहणार आहे आणि 26 जून पासून हे वारं बंद होणार आहे आणि तिथून पुढे एका चांगल्या
हो, मग तिथून पुढं वातावरण चेंज होणार.
म्हणजे एक सर्वदूर पाऊस राहील त्यामध्ये.
त्याच्यानंतर मग ते त्याचा मग डेट काय सांगतो ना तुम्हाला, पुन्हा डिटेल सांगूत ना. आणि हे ते एवढं पडून द्या म्हणजे काय होते, हे करायला जिथं पडले तेवढ्या समाधान भेटतंय.
हा सर, नक्कीच आपण पुढचा अंदाज पण घेऊया, पण सध्या जी स्थिती आहे ती भाग बदलतच राहणार आहे.